आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
उत्तरप्रदेशात भाजपचे खासदार आणि आमदार यांच्यामध्ये बुटाने हाणामारी झाली. हा हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पक्ष कार्यकर्त्यांना मेरा बूथ सबसे मजबूत हा कानमंत्र दिला, पण उत्तरप्रदेशात भाजप खासदारांनी भाजपच्याच आमदाराला बुटाने कानफडात मेरा बूथ सबसे मजबूत असा संदेश दिलाय. संत कबीरनगर जिल्ह्यातील खासदार आणि आमदार यांच्यामध्ये तुंबळ हाणामारी झाली. चालू बैठकीत खासदार शरद त्रिपाठी यांनी आमदार राकेश सिंग यांना बुटाने मारहाण करण्यास सुरुवात केल्याने सगळे चक्रावले. यानंतर सिंग उठले आणि त्यांनीही त्रिपाठी यांना मारण्यास सुरुवात केली. पोलिसांनी मध्यस्थी करून भांडणे थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु दोघेही ऐकायला तयार नव्हते. यानंतर दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्येही जोरदार मारामारी झाली. एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आल्या. या नेत्यांच्या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे.
अरे अभी बात करेंगे, आपको अभी बात करेंगे।
आपसे क्या बात करेंगे जी? क्या हम आपसे?
अरे आप
अभी तो तुम्हारे विधायकों का पैदा किया, समझे?
अरे
तुम्हारा खराब है। तुम्हारी माँ चलो भोसड़ी वाला ठीक कर दूंगा तुम्हारी विधायक। तुम्हारे जैसे विधायक माता फेंकवा दूंगा भोसड़ी वाला। बता दे क्या बता दूंगा भोसड़ी वाला। मादर चोद साले, लड़की के सौदागर मादर चोद, चमड़ा के सौदागर मादर चोद, चमड़े के सौदागर मादर चोद। बात कर रहे हैं चमड़े के सौदागर मादर चोद, ठेकेदारी नेता बन के मादर चोद।
जिल्हा नियोजन बैठकीच्या दरम्यान हा सर्व प्रकार घडला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपापल्या कार्यक्षेत्रांमध्ये केलेल्या विकास कार्याची माहिती देणाऱ्या शिलान्यासात नाव न टाकल्याच्या वादातून दोन्ही नेत्यांमध्ये चांगलीच खडाजंगी झाली. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले, मात्र काही काळानंतर त्याचे रूपांतर थेट बुटाने हाणामारीत झाले.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.